मेरे सर को रुतबा तेरे संविधान से मिला है, मुझे ये सम्मान तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला होगा मुकद्दर से मिला होगा, लेकिन मुझे तो मेरा मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. मुझे तो मेरा मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला मंत्र दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. ते झालेत भारतीय घटनेचे शिल्पकार, लिहिलं भारतामध्ये संविधान आणि त्या संविधानाच्या बळावरती प्रत्येक भारतीयाला स्वातंत्र्याचा, अतिशय चांगलं जीवन जगण्याचा अधिकार दिला. आज मात्र आपण बघतोय की बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे आणि म्हणून बाबासाहेबांच्या संविधानाला अभिप्रेत असलेलं अन्नत्याग, पाणीत्याग, उपोषण आता प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी धुळे जिल्ह्यामध्ये अभिलाल दादा देवरे यांनी सुरू केलेलं आहे. त्यांचं फक्त एकच म्हणणं आहे की आम्ही हे जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या आयुष्यामधल्या तब्बल अकरा महिन्यांचं त्या ठिकाणी प्रशिक्षण घेतलेलं आहे, त्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना जोपर्यंत कायमस्वरूपी रोजगार मिळत नाही तोपर्यंत मी माझं अन्नत्याग आणि पाणीत्याग उपोषण हे थांबवणार नाही आहे. त्यामुळे काल आम्ही त्यांच्याशी लाईव्हमध्ये संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आपली भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केली. त्यांचं छोटंसं कुटुंब आहे, त्यांच्या पत्नीचं नाव कविता आहे, मुलीचं नाव भाग्यश्री आहे, लहान मुलाचं नाव राजेश आहे. अतिशय सर्वसामान्य परिस्थितीमधलं कुटुंब म्हणजे अत्यंत हलाखीची परिस्थिती असणारं हे कुटुंब आहे अभिलाल दादा देवरे आणि त्यांचं सगळं कुटुंब. त्यांच्या पत्नी ज्या आहेत तर त्या दोनशे रुपये रोजाने मोलमजुरीसाठी, कष्टासाठी त्या ठिकाणी शेतामध्ये जातात. सर्वसामान्य परिस्थितीमधलं कुटुंब असून देखील त्या ठिकाणी कुठलीही सामाजिक आर्थिक पार्श्वभूमी चांगली दांडगी नसताना प्रशिक्षणार्थी बांधवांच्या रोजगारासाठी, त्यांच्या हक्कासाठी त्यांनी आता अन्नसुद्धा त्याग केलं आहे आणि एवढंच नाही तर पाणीसुद्धा त्यांनी त्यागलेलं आहे. हे आंदोलन सुरू झालेलं आहे पंचवीस तारखेपासून. आज या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे. काल तिचे जे तहसीलदार महोदय होते ते त्यांना आलेत, भेटलेत आणि जिल्हा सहाय्यक आयुक्त होते ते सुद्धा आले. धुळ्याचे जिल्हा सहाय्यक आयुक्त हे अतिशय संवेदनशील आहेत, चांगले आहेत. ते आलेत, त्यांना अभिलाल दादांनी काही प्रश्न विचारलेत, त्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडे नव्हती, म्हणून त्यांनी विभागीय जे सहाय्यक आयुक्त आहेत त्यांच्याशी त्यांचं बोलणं करून दिलं, विभागीय उपायुक्त त्यांच्याशी बोलणं करून दिलं, त्यांच्यासोबत बोलणं झालं. ते असं म्हणाले की तुम्ही उपोषण मागे घ्या, तुमच्या ज्या मागण्या आहेत तर त्यांचा पाठपुरावा आम्ही निश्चित शासनाकडे करू. परंतु अभिलाल दादांनी सांगितलं की जोपर्यंत काहीतरी ठोस आम्हाला जी आर मिळत नाही, ठीक आहे, तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण सोडणार नाही आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं अपडेट म्हणजे या ठिकाणी एक सप्टेंबरपासून A E B A S attendance सुरू होणार आहे. ही अटेंडन्स जी आहे ती सर्व सरकारी आस्थापनांना आता लागू करण्यात आलेली आहे. म्हणजे आता विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ऑनलाईन अटेंडन्स द्यावी लागणार आहे. ज्यावेळेला तुम्ही येता आस्थापनेमध्ये येण्याजाण्याची वेळ त्या ठिकाणी नमूद करायची आहे. याचा फायदा असा एक होणार आहे की तुमचं जे बिल आहे तर ते एकतीस तारखेला किंवा तीस तारखेला महिन्याच्या शेवटच्या दिवशी जनरेट होणार आहे. त्याच्यामुळं तुमचं जे विद्यावेतन आहे तर ते हार्डली एक किंवा दोन तीन तारखेपर्यंत तुमच्या खात्यावरती येऊ शकतं. त्याला A C D C approval मिळाल्याच्या नंतर साधारणतः दोन ते तीन दिवसाच्या कालावधीमध्ये. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे काय, ते जानेवारी ते मार्च या महिन्यामध्ये ज्याही विद्यार्थ्यांचा एक दोन किंवा तीन महिन्याचा विद्यावेतन बाकी आहे तर अशा विद्यार्थ्यांसाठी आता ऑफलाईन फॉर्म भरणं सुरू आहे. या संदर्भामध्ये जे कौशल्य विभागातील अधिकारी आहेत तर त्यांच्यामार्फत स्वतः भेट ही एखाद्या आस्थापनेला दिल्या जाणार आहे आणि आस्थापनेला भेट देऊन त्या ठिकाणी एकूण कार्यरत असलेले प्रशिक्षणार्थी किती आहेत, त्यापैकी किती प्रशिक्षणार्थी बांधवांचं जे पेमेंट आहे ते थांबलेलं आहे, त्याच्यामागचं कारण नेमकं कोणतं आहे, या संदर्भामध्ये एक फॉर्म किंवा घोषणापत्र त्या ठिकाणी लिहून द्यायचं आहे. हे लिहून दिल्याच्या नंतर मग त्या ठिकाणी A C D C approval मिळत जाईल. मग जी तुमची जानेवारी, फेब्रुवारी किंवा मार्च महिन्याची पगार थांबलेली आहे ती तुम्हाला मिळेल. आपल्याला माहिती आहे की जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याची जी अटेंडन्स भरण्याचा टॅब आहे तो बंद झालेला आहे. आता साहजिकसुद्धा हे सहा महिने जर आपण तो फॉर्म भरलेला नसेल किंवा अटेंडन्स अपलोड झालेली नसेल तर याच्यामागे काहीतरी घोटाळा असू शकतो असं त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांना वाटत आहे. ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी झाल्याच्या नंतर आता आपण वळणार आहोत कायमस्वरूपी जी आरच्या मागणीकडे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आदरणीय शिंदे साहेब आणि आदरणीय तुकाराम बाबा यांची भेट झाल्याच्या नंतर या ठिकाणी आता सध्या महाराष्ट्रामध्ये एक जो महत्त्वाचं आंदोलन सुरू आहे ते म्हणजे मराठा आंदोलन. सध्या सरकारचं पूर्ण लक्ष जे आहे ते मराठा आंदोलना आंदोलनाकडे लागलेलं आहे. सोबतच महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव सुरू आहे, त्यामुळे पुढचे काही दिवस आता आपल्याला थोडंसं माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांची भेट घेऊन आपल्या संदर्भामध्ये गोष्टींचा पाठपुरावा करायला कदाचित वेळ लागू शकतो. तुकाराम बाबांनी दिलेल्या माहितीनुसार त्या ठिकाणी ते दहा तारखेच्या नंतर, दहा सप्टेंबरच्या नंतर किंवा दहा सप्टेंबरला त्या ठिकाणी आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याशी प्रशासकीय बैठक घेऊ शकतात. आता म्हणजे जो एक आपल्याला असं वाटत होतं की सात ते आठ तारखेपर्यंत जी आरचं काम होऊ शकेल, तर ते थोडंसं आता आपल्याला लांबताना दिसत आहे. ठीक आहे, दोन ते तीन दिवस लांबू शकतं. त्यानंतर काल जे आहे ते तुम्हाला माहिती असेल, नागपूरमध्ये जो मोर्चा झाला त्याचं लोकसत्तामध्ये जे वृत्तांकन झालेलं होतं, ही बातमी जी आहे ती पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये पसरलेली आहे, ती राज्यव्यापी आता झालेली आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी अतिशय सगळ्याच घटकांकडून सरकारकरती आपण अप्रोच होत आहोत. एक आणखीन महत्त्वाची गोष्ट जी मला तुम्हा सर्वांच्या निदर्शनास आणून द्यायची आहे की पहिला जो आपण कार्यकाळ वाढलेला होता त्यामध्ये निश्चितच सर्व जे नेतृत्व आहेत, सर्व जिल्ह्यांमध्ये विविध आमदारांना, मंत्री महोदयांना, पालकमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री ह्या सगळ्यांना जे आहे ते सातत्यानं निवेदनं देण्यात आलेले होते. परंतु एक फॅक्टर आपण त्यावेळेला विसरलो, एक तो म्हणजे जो संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अधिकारी वर्गाचं स्वतःकडे लक्ष खेचून घेण्यास समर्पक ठरलेला होता, आणि तो म्हणजे काय तर आपण दिलेलं शिफारसपत्र.
तुम्हाला माहिती आहे, जे शिफारस पत्र होतं या शिफारस पत्राने सुद्धा खूप धुमाकूळ घातलेला होता. त्यामुळं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून शिफारस पत्र जे आहे तर ते महाराष्ट्र राज्याचे मुख्य आयुक्त, ठीक आहे, आपल्या विभागाचे कोणते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जे मुख्य आयुक्त आहेत त्या मुख्य आयुक्तांपर्यंत आपली मागणी आहे शिफारस पत्रांच्या माध्यमातून. आपण एक तर आयुक्तांच्या माध्यमातून असेल किंवा सहाय्य सहाय्यक आयुक्तांच्या माध्यमातून असेल किंवा विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून असेल, हे आपण पोहोचवलेले होते. तर त्यामुळं त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट या ठिकाणी आपल्याला होताना दिसत आहे. त्याचा निश्चितच आपल्याला खूप फायदा झालेला आहे. आता बघा, आणखीन एक गोष्ट जी आपल्याला करायची ती म्हणजे आपण जी छाती बळवून किंवा ढोल बळवून एक गोष्ट सांगत असतो की आपल्या प्रशिक्षण योजनेमध्ये साधारणतः एक लाख चौतीस हजार विद्यार्थी आहेत. तर ही जी ढोल पिटणं आहे तर ते आधी आपल्याला बंद करायचं आहे. मला नाही वाटत या योजनेमध्ये एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी बांधव आहेत आहे तर ते सगळेच्या सगळे याच्यापैकी मी तुम्हाला सांगतो फक्त वरचे चौतीस हजारच कार्यरत आहेत, बाकी सगळे एक लाख प्रशिक्षणार्थी बोगस घरी बसून फुकट पगार घेऊन राहिले. याच्यामध्ये मला काही शंका नाही आहे. मी डायरेक्ट सांगतो, एक लाख पोरं शंभर टक्के बोगस पद्धतीने पैसे घेत आहेत, फक्त चौतीस हजार पोरं काम करून राहिले. आणि तेही कोणतेमध्ये जे सरकारी आस्थापनामध्ये मुलं आहेत तेवढेच, बाकी काही खाजगी आस्थापनामध्ये पोरं कामही करत असतील तर याच्याबद्दल मी हे नाही म्हणणार की ते करणार सर्व एक लाख बोगस आहेत म्हणून, परंतु जास्तीत जास्त पोरं ह्याच्यामधले कोणाचे नातेवाईकाचे पोरं आहेत, तर एखाद्या खाजगी आस्थापनामध्ये काम करणारे कोणी, कोणाची पत्नी आहे, कोणाचा भासा आहे, कोणाचा मेवणा आहे, कोणाचा लाडका जवळचा मित्र आहे, अशाच पद्धतीनं किंवा ऑलरेडी काम करणारे जे कर्मचारी होते ज्यांना दुसराही पगार आहे तर त्यांना ह्याच्यामध्ये बी त्यांनी पाठवलेलं आहे आणि इकडनं सुद्धा ते पगार काढत आहेत. त्यामुळे फक्त आणि फक्त लढा आता आपल्याला ह्या वरचे जे चौतीस हजार पोरं आहेत किंवा जे सरकारी आस्थापनेमध्ये काम करणारे मुलं आहेत, जे खरंच आंदोलनाला येतात खाजगी क्षेत्रामध्ये असूनसुद्धा, तर अशाच विद्यार्थ्यांचा लढा आता लढायचा आहे. आता बस झालं, आता एक लाख चौतीस हजार आहे, हा एक लाख चौतीस हजार आहे असं म्हणून आता जमणार नाही बजेट, कारण की एवढा मोठा जर आकडा शासनापर्यंत जर गेला तर शासनसुद्धा आपल्याला काय म्हणतं की इतक्या विद्यार्थ्यांना आम्ही तुम्हाला रोजगार देऊ शकत नाहीच, शक्यच नाही आहे. त्यामुळे आपण आता यापुढे एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी बांधवांचा विषय घेणार नाही. आपण घेऊ फक्त विषय जे विद्यार्थी सातत्यानं आंदोलनामध्ये येतात, पाठिंबा दर्शवतात, अशाच विद्यार्थ्यांसाठी आता लढा लढायचा आहे. बाकी तुम्ही काहीही म्हणा, अनेक विद्यार्थी आहेत नुसतं घरी राहून. आज सकाळी मला एक फोन आला, तो मला म्हणला की सर आंदोलनात आमचं भविष्य काय आहे? मी म्हटलं तू नागपूरच्या आंदोलनाला होता? नाही. म्हटलं मुंबईच्या आंदोलनाला होता? नाही. म्हटलं सांगलीच्या आंदोलनाला होता? नाही. मग कुठं होता म्हणलं? नाही म्हटलं सर माझा मित्र गेला होता. मग मी म्हटलं नोकरीसुद्धा आता भेटली तर मित्रालाच भेटेल, तुला भेटणार नाही. कुठंच नाहीत ना पोरं, कुठंच नाहीत. मग देरे हरी पलंगावरी अशी भूमिका जर असेल तर मला असं वाटतं की अशा प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी आता लढून लढा लढून काही फायदा नाही. ठीक आहे, करणारे करत आहेत, मरणारे मरत आहेत, झटणारे झटत आहेत आणि म्हणून त्यांनाच रोजगार मिळेल जे झटत आहेत. बाकी जे घरी बसून नुसतं फुकटची अपडेट मिळवत आहेत अशा प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी याच्या पुढचा लढा तरी कोण्याही नेतृत्वाने लढू नये अशी माझी सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे. बस झालं आता, खूप झालं.
रोजानं ठेवलं का? एक तर निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांची संख्या एवढी आहे. हां, काय केलं मग, काय झालं तुकाराम बाबांच्या भेटीचं, मग चाकूरकर साहेबांची अशी कशी मागणी आहे? अरे तो का रोजानं ठेवले काय नेतृत्व? बोलताना थोडंसं व्यवस्थित बोललं पाहिजे माणसाने. आपलं वय काय, आपलं जेवढं वय आहे तेवढा त्यांचा अनुभव आहे त्या क्षेत्रामधला. सरकारला उरावर घेणं काय सोपी गोष्ट आहे का? सरकारच्या विरोधामध्ये बोलणं काय सोपी गोष्ट आहे का? परंतु तरीसुद्धा ही माणसं रात्रीचा दिवस एक एक करून स्वतः महाराष्ट्रामधल्या या टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जात आहेत. ज्या वेळेला प्रशिक्षणार्थी बांधवांना घरापासून जिल्ह्याच्या ठिकाणी येणं होत नाही निवेदन द्यायला, त्यावेळेला हे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये फिरत आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर आपण घरी बसून जर नुसतं कमेंट करणार असू तर आता तुम ह्यासाठी तुमचा जो लढा आहे तो आता लढला जाणार नाही. जे मुलं येतील ऑन फील्ड दिसतील त्याच विद्यार्थ्यांसाठी लढा लढावा लागणार आहे, तरच आपल्याला यश मिळेल, अन्यथा आपण अपयशाचे भागीदार राहणार आहोत. घरी बसा मग सगळेजण. अहो मला सांगा, एखादी नोकरी जर पाहिजे असेल आपल्याला ना, आपल्याला जर दहा पेपर द्यायचे असले, दहा पेपरमधून एखाद्या पेपरमध्ये माणूस पास होईल, दहापैकी दहामध्ये नाही होत पास. मग किमान दहा ठिकाणी परीक्षा केंद्रावर जाणं का लागत? मग जर एक परीक्षा पास करण्यासाठी जर दहा परीक्षा द्यावी लागत असतील, दहा परीक्षा केंद्रावर जायचं काम पडत असेल, तर तुम्हाला जर कायमस्वरूपी रोजगार पाहिजे असेल, अशी जर तुमची मागणी असेल, तर किमान पाच सहा आंदोलनं झाले त्याच्यापैकी एखाद्या आंदोलनाला तुमची हजेरी पाहिजे होती. तुम्हाला घरी बसून भेटणार आहे का सगळं? हा साधा माझा समर्पक तुम्हाला प्रश्न आहे. कदाचित मी चुकीचं बोलत असेल, मला माहिती नाही, तुमची अडचण असू शकते. उद्या जर नोकरी घ्यायला जा म्हणलं आणि मुंबईला तुम्हाला आदेश भेटणार आहेत तर सगळेजण जातील, तेव्हा तुमची अडचण नाही राहणार. मग आंदोलनाच्या वेळेसच का? तिथं संख्याबळ जर दिसलं नाही तर राज्य सरकार आपला विचार करणार नाही. बाकी तुम्ही तुम्ही हुशार आहात, तुम्ही तुमचा निर्णय घ्या, पक्का विचार करा, पाहिजे रोजगार का राहायचं घरीच, राहायचं बेरोजगार, तुम्ही तुमचा विचार करा. खूप खूप धन्यवाद.